वाह, याचच नाव विश्वासघात आहे. माझ्या मुलाला सांभाळ करण्यासाठी तुमच्या पदरी घातलं आणि त्याच
दुष्ट जनाने
सेनापती, काय केलं हे? माझ्या बाळ राजांच्या अंगावरती संशय, माझा भावी राजा आज तुम्ही खास करण्यात तुमचा काय अधिकार आहे?
नाही महाराज, तुमच्या डोळ्यात आणि पाहण्यात काहीतरी फरक पडलेला आहे. तुम्ही समजताय ते मी नाही आहे. तुमच्या अन्नावरती हा माझा पिंड पोचलाय. त्या खाल्लेल्या अन्नाची जाण आहे मला. माझ्या मुलाबाळांचा पिंड तुमच्या अन्नावरती पोचलाय. या राजाला, भावी राजाला मी लहानाची मोठं करण्याची जबाबदारी माझी असताना असणाऱ्या बाळ युवराजावरती मी माझी संसार चालवीन नाही, हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे. याला जन्म देताना किती यातना झाल्या असतील मला, किती दुःख सोसलं असेल मी, आणि आज एकाएकी त्याच्या अंगावरती.
बेशरमी काय कलाही का तुझला राजे कुळाचे सोडून धरामा लाविला समता बुरुला काहीतरी म्हणाला म्हणाला,
काहीतरी म्हणाला म्हणाला,
काहीतरी म्हणाला म्हणाला,
काहीतरी म्हणाला म्हणाला, काहीतरी म्हणाला म्हणाला.
प्रधानजी, या हरामखोरानं माझा विश्वासघात केला, माझं केसानं गळा कापला.
नाही महाराज, विश्वासघात मी केलेला नाहीये. या ठिकाणी माझ्या मासात रक्ताचा पाट आणि मासाचा चिखल झाला तरी चालेल, पण माझ्या हातून हा गुन्हा झालेला नाहीये. या शरीराचे राही राही जरी तुकडे केले तर त्या प्रत्येक तुकड्यातून आवाज येईल. ही चूक माझ्या हातून झालेली नाही आणि होणारही नाहीये.
9 लाखाचा कंटा मी गळ्यात घालताना माझं काय झालं असेल?
राजा तुमच्या दारी बाई.
महाराज, हा तुमचा गुन्हेगार आहे,
गुन्हेगार.
त्याला काय शिक्षा द्यायचं मी देतो.
शाबास, तुम्ही शिक्षा द्यायची आणि जेणेकरून शिक्षा भोगत असताना त्याला इतक्या यातना झाल्या पाहिजेत की हा विचार जर मी केला नसता तर बरं झालं पाहिजे, असंच त्याला वाटलं पाहिजे.
असं
हरामखोराच्या अंगाची कात्री कात्री लोंबाई लावायची.
महाराज त्याच्याबद्दल तुम्ही मात्र काळजी करा. तुम्ही या
नागा कामाला या हरामखोराच्या तोंडाकडे देखील पाहू वाटत नाही मला.
सेनापती, काय केलं तुम्ही? अहो खात्यात ताटात तुम्ही छेद केले. अरे अरे अरे, कल्पना करवत नाही. किती विश्वासाने तुमच्याकडे मुलगा दिला, 9 लाखाचा कंटा तुम्हाला बहाल केला.
हा
किती तुमच्यावर विश्वास होता आणि शेवटी तुम्ही हे केलं.
तात्या साहेब, आता माझ्या लक्षात आलं या सगळ्या कारस्थाना पाठीमाग कोण आहे ते.
हनुमान शिंदे बहुत चांगला चालल्याबद्दल 20 रुपये दिले. आभार.
काय झालं?
तात्या साहेब, राज दरबारमध्ये झालेला अपमान, त्या अपमानाचा घेण्यासाठी केलेला बदला म्हणायला हरकत नाही. हे सगळं चाललेलं कुटील कारस्थान, या कारस्थाना पाठीमाग असणारा तुमचं डोकं आहे.
वा, लवकर समजलाच. अरे माझ्या हातनं तर मरण नाही तुला, कौत्र्याच्या मौतून तुला मारेल.
पण नाही तात्या साहेब,
खरंच तुला जिवंत ठेवणं असं वाटतं.
मार गेली.
बोला.
बेड्या आणा रे.
तात्या साहेब, सत्याचा पाठी राहतो परमेश्वर नेहमी सत्याच्या बाजूने असतो. सत्य बाहेर येण्यासाठी थोडा वेळ लागत असतो, पण एक ना एक दिवस सत्य बाहेर आल्याशिवाय राहणार नाही.
असं काय?
आज मला तुम्ही राजबंदी बनवून हा तुमचा चाललेला नंगा नाच पुन्हा या राज्यात चालवण्याचा तुम्ही प्रयत्न करताय.
अरे
पण कान उघडे ठेवून ऐका, बेड्या घालतात ते फक्त वाघाला, गावातल्या कुत्र्याला कोणी बेड्या घालत नाही.
खबरदार, भलत्याच बोललो ना आमचा अपमान करते. पण माझ्या
तात्या साहेब, तात्या साहेब,
माझ्याशिवाय सूत्रधारी प्रधानची वय. अरे खरंच तुला इथे जीव मारला असता, पण नाही. या दरबारचे काय नियम आहेत? पहारेकरी बेड्या आणा लवकर, घाला लवकर बेड्या.
महाराजांनी आज तुम्हाला अधिकार दिलेत म्हणून त्या अधिकाराचा गैरवापर करताय म्हणायला हरकत नाही.
अरे तसा समाज, अरे घाला लवकर बेड्या, वेळ नको आहे. साऱ्याला बेड्या घाला, जिवंत ठेवायचं नाही, अन्न द्यायचं नाही, पाणी द्यायचं नाही.
माँ के दूध पीते पीते माँ के पोट चांगलं करणार कुसुम बोकड की औलाद.
अरे कुटुंब तो बोकड की औलाद है ये.
तुझ्या आईला भुंडा द्यायला लावला तुझ्या तुझ्या आईला बैलच लावतो तो.
घातल्या का रे बेड्या? बरोबर बरोबर, नीच आहे तो.
हा नीच नालायक माणसा, लाज वाटाय पाहिजे होती.
पहारेकरी, लाज वाटली पाहिजे.
तुझ्या आईला मी
दरबारात नोकरी करतोच आणि पाळीवरच खून.
हा हा घातल्यात दोघा धक्का.
बेड्या घातल्या का? धक्के कोणाला बेड्या घातल्या? तो हरामखोर,
मग सांगायचं कोणा घाल पाहिजे, घाल पाहिजे म्हणजे आम्ही कोणाला घालायचं?
तुला कळत नाही का? काढ लवकर, घाला त्याला बेड्या.
काय लवकर सांगा, कोण सांगताय ते सगळे.
तुम्हाला कळत नाही किती दिवस नोकरी करता?
आम्ही एवढे शहाणा आहे का? सांगायची त्याला घाल म्हणून.
लवकर घाल.
लवकर घाल. कशा धगमाय सांगितलं बा.
पारेकरी
जन्मात काय एक ना एक दिवस मरायचं आहे, पण वाघ होऊन मरायचं.
बरोबर आहे. अरे 4 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा 2 दिवस वाघ होऊन जगावं,
हा
पण पडती बाजू कधी घ्यायची नाही.
कधी
तात्या साहेब, आज तुमच्या हातात बाबासाहेबांनी सत्ता दिली म्हणून आज तुम्ही मला राजबंदी बनवलात, पण या सगळ्याच्या पाठीमागं असणारं जे काही कारस्थान आहे त्या कारस्थानाला एक ना एक दिवस मीच वाचा फोडायला लावणार आणि त्यावेळी पुरावा मात्र माझ्या हाती असणार आहे.
असं काय म्हणजे जीवनाची आशा आहे अजून? अरे मरणाला टेकणारा किताडा अजून तरी सावध हो. हे त्याला बंद खाली टाका रे, त्याचे बडबड बंद करा.
काय सुद्धा देत नाही.
अन्न द्यायचं नाही, पाणी द्यायचं नाही.
आम्हाला एवढं कळत नाही, अन्न देत नाही, पाणी देत नाही, तडफडून मेला पाहिजे.
शाबास, मेला पाहिजे.
आम्हाला एवढं कळत नाही.
अन्न द्यायचं नाही.
हा दूध आणि चपात्या चालते तर
पैलवान करून सोड माझ्या अंगावर.
नऊ नऊ काय मागची बिकतील म्हणतोय त्याला, अजिबात नाही.
हा असं म्हण,
हा दिसतोय का दूध दूध आणि चपात्या खातोय, कोंबड्या अंडी खा वाटल्या मग खाती बितील काय
तडफडून मेला पाहिजे. लवकर टाका बंदी खाना.
पार्वती
म्हणजे अजून सुद्धा तुझ्या ध्यानात भगवान येतोय. अरे तुझी मेल्यासारखी अवस्था झाली आहे आणि शेवटी देवाचं नाव घेतोय. टाकारी बंद खाली तडफडत मेला पाहिजे.
ठीक आहे तात्या साहेब, पण या माझ्यावरती केलेल्या अन्यायाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे जा,
ज्या दिवशी माझा उघडेल तो दिवस तुमच्या आयुष्याचा शेवटचा दिवस असेल हे लक्षात ठेवा.
तो दिवस तुझाच असेल, माझा नाही. बंदीखाने आहेस, काय करायचं ते माझ्या हातात आहे.
जरी बंदीखानी असलो तर एक दिवस माझा येणार आहे. ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि तो दिवस तुमच्या आयुष्याचा शेवटचा दिवस असेल.
असं काय?
ती घटना येण्याची फक्त मी वाट पाहतोय.
हा दिवस मोजत बस, तडपडत मेला पाहिजे माझ्याशिवाय.
हे सर्व का करतो? तर त्याच्या पत्नीने सुद्धा माझा अपमान केलाय. आता तो बंदकार आहे, त्याच्या घरी जातो आणि ह्या पावलीच गेलं पाहिजे आता.
बघितलंच का?
कसं कारस्थान केलंय बघितलंच त्यानं.
आम खोल आहे.
हा,
यम होऊन त्याच्या माग लागायचं.
काळजीच करा नको.
हा हा चाल, त्याच्यासारखे पाळत ठेवायचं, निजून जागर आहे.
चल, सारखी नजर ठेवायची त्याच्यावर, काळजी करू नको. चल.
चाल.